नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचारी संदर्भात उपस्थित प्रश्न प्रश्न आणि उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचारी संदर्भात उपस्थित करण्यात आलेले महत्त्वपूर्ण प्रश्न आणि उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचारी संदर्भात उपस्थित प्रश्न उत्तरे जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, question and answer regarding state employee during the monsoon season. सध्या सुरू असणाऱ्या या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न सदस्यांकडून उपस्थित केले जात आहेत. यावर संबंधित मंत्र्यांकडून प्रश्न आणि उत्तरे व आगामी नियोजन स्पष्ट करण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नावर संबंधित मंत्र्यांकडून उत्तर देण्यात आलेले आहे. राज्य कर्मचारी संदर्भात कोणकोणते प्रश्न उपस्थित केले आणि त्यावर मंत्र्यांनी कोणते उत्तर दिले ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, शाळांच्या स्थितीबाबत शाळांच्या स्थितीबाबत विक्रम काळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर प्रतिउत्तर देत शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले की या राज्यामध्ये सद्यस्थितीत चोवीस एकशे बावन्न म्हणजे चोवीस हजार एकशे बावन्न अनुदानित खाजगी खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा कार्यरत आहेत. सदर शाळांना भौतिक सुविधा, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या भरती, कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सरकार या ठिकाणी सकारात्मक असल्याचे सांगितले आहे. बघा, सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देण्यासंदर्भात दिनांक बारा जून दिनांक बारा जून दोन हजार नऊ व सतरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अमरावती विभागाअंतर्गत एकशे आठ कर्मचाऱ्यांना या सहाव्या वेतन आयोगानुसार थकबाकी अदा करण्याची कार्यवाही एकतीस मार्चपर्यंत पूर्ण केली जाईल, अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी दिली आहे. या संदर्भात विधान परिषद सदस्य अभिजित वंजारे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. बघा, हे झालं सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देण्यासंदर्भात. त्यानंतर आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन. समग्र शिक्षा अंतर्गत येणाऱ्या आठ हजार दोनशे एकोणसत्तर कर्मचाऱ्यांपैकी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया हे अंतिम टप्प्यात असून उर्वरित तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया याकरिता समितीचे गठन करण्यात आले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचारी संदर्भात उपस्थित प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.